परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवनसाहित्यदर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील सहाव्या विभागातील आज ऐकूया डॉक्टर कुमुद गोसावी यांनी लिहिलेल्या आठव स्वरूपाचा या लेखाचा भाग दुसरा. आत्मज्ञान आनंदरूप. स्वरूपाची ओळख आत्मज्ञानानंच होते हे जरी खरं असलं तरी सद्विचारांनी, सत्संगतीनं, सत्सद्विवेकबुद्धी जागृत झाल्याशिवाय आत्मज्ञान होत नाही असंही स्वामींनी साधकांना बजावलं आहे. संतांच्या आचारविचारातील अद्वैत एकत्व, आधी केले मग सांगितले हा स्वाध्याय आत्मज्ञान करून देण्यास सहाय्यभूत ठरतो. सद्गुरू कृपेची त्याला जोड लाभल्यास तो दुग्धशर्करा योगच म्हणायचा. ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आधी आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेसी. संतांना सर्वस्वानं भजायचं म्हणजे आधी त्यांनी स्वरूप कसं जाणून घेतलं, त्यानुसार स्वतःच्या वर्तनात त्यांनी केलेलं परिवर्तन, त्यांचे आचारविचार हे आठवणं, हे समजून घेणं, त्यानुसार स्वतःच्या वर्तनात परिवर्तन घडवणं हे स्वामींना अपेक्षित आहे हे ध्यानी येतं. तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, आपुला आपण शोध घ्यावा अंतर्यामी. असा आपणच आपला शोध घ्यायला शिकायला हवं. अंतर्यामी डोकावून खरा देव तिथंच आहे, मीच देव आहे, म्हणजे मी सर्व शक्तिमान आहे, मीच आनंद स्वरूप आहे हे आपल्याला कळून येतं. सद्गुरू बोधानं माणसाच्या मनातले संकल्प विकल्प मुळातून मावळून जातात. मन अतिशय शांत होतं. मन हळूहळू सत्याचा शोध घेऊ लागतं. मोह गळून पडतो. पिकलं पान तुलसी दलाप्रमाणे गळून पडावं तसं डोळ्यांवरचं मोहपटल दूर सरताच अज्ञान अंधारही दूर सरायला लागतो. ज्ञानचक्षू उघडले जातात. स्वरूपाची ओळख पटायला लागते. जसजशी ही ओळख वाढत जाते तसतशी आपल्याच आनंदरूपाची जाणीव वाढत जाते. जीवाला त्या आनंदात रमावंसं वाटतं अन अंती त्या आत्मानंदात मग्न असतानाच माणूस आनंदरूपच होऊन जातो.
संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सोडिता, जनामाजी सार्थकता विचारेची होय. स्वामी असा विश्वासही सामान्य जनांना सहज देऊन जातात. संसारी माणसाला संसार सुखाचा कोणताही त्याग न करता केवळ त्यांना सद्विचारांच्या साह्यानं अत्यानंदाचा लाभ करून घेता येतो, तसंच स्वरूप जाणून घेता येतं, हेच यातून स्पष्ट होतं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.